बारामतीत महात्मा फुले चौकात डंपर आणि दुचाकीच्या अपघातात तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या अपघातात वडील आणि दोन बहिणींचा मृत्यू झाला असल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. 27 जुलै रोजी सकाळी 11:30च्या दरम्यान हा अपघात घडला. अत्यंत वर्दळीच्या ठिकाणी डंपरच्या चाकाखाली दुचाकी सापडल्याने तिघेही अक्षरशः चेंगरल्या गेलेत. यात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान या घटनेत 4 वर्षाची मधुरा ओंकार आचार्य आणि 10 वर्षाची सही ओंकार आचार्य या दोन्ही मुलींचाही मृत्यू झाला. ओंकार आचार्य असे या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकी चालकाचे नाव असून तो मूळचा इंदापूर तालुक्यातील सणसर येथील रहिवासी आहे. सध्या ते बारामतीत मोरगाव रोड येथे वास्तव्यास होते. या घटनेने संपूर्ण बारामतीत हळहळ व्यक्त केली जात आहे. सध्या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.